भीम, जय शिवराय सगळ्यांना. तर आधी तुम्ही व्हिडिओ बघून घ्या, मग आपण बोलू. बघितले व्हिडिओ? तर मुद्दा असा आहे की हे व्हिडिओ तुम्ही माझ्या पहिलेच बघितले असेल कदाचित, किंवा नाही पण बघितले असेल. तर गणपती बसवण्याची तुम्हाला घाई असते, उत्सुकता असते गणपती बसवण्याची. तुम्ही त्याच्यासाठी डेकोरेशन करतात गणपतीचं, सगळं करतात तुम्ही. गणपती बसवतात, 10 दिवस गणपतीची छान पूजा केली जाते, आराधना केली जाते, बरोबर. आणि शेवटच्या विसर्जनाच्या दिवशी गणपतीला असं केलं जातं, असं फेकलं जातं, तुडवलं जातं. हां, एखाद्या भावल्यासारखंच इकडं फेकणं तिकडं फेकणं. त्याच्यावर उभं काय राहताय तुम्ही? गणपतीच्या हात ते काय तुटलेले सगळं, सोंड तुटली, हात तुटले, तर तुम्ही त्याच्यातच दिवा लावून तुम्ही पूजा करताय. बघा तो व्हिडिओसुद्धा. ही कसली श्रद्धा झाली तुमचीवाली? हां, हा कसला धर्मकांड? हां, शिकलेले आहात का नाही आहात? शिकून तुम्ही खराब झाले आहात का न शिकून खराब आहात तुम्ही? हां, बुद्धीने कुठे चालली तुमची बुद्धिमत्ता? गणपती बाप्पा तर नाही आले ना तुम्हाला सांगायला की मला बसव रे, मला बसव, मग मला बसवल्यानंतर माझी चांगली तू देखभाल कर, माझी सेवा कर, आणि विसर्जनाच्या दिवशी मग माझं असं असं काम कर माझ्यासोबत, मला फेकून दे, मी तुटू का फुटू कशात पण टाक, मला नाल्यात टाक, कचऱ्यात टाक, कशातही टाक, असं सांगायला येतो का गणपती बाप्पा? मला लाज कशी वाटते नाही? हां, आपण सेवाभावी गणपतीला बसवतो, 10 दिवस पूजा आराधना करतो आणि त्यानंतर विसर्जन असं करतो. कसं तुमचं मन कसं तुम्हाला असं हे होत नाही, तुम्हाला वाईट म्हणत नाही तुम्हाला स्वतःला की तू किती घाण करतोय बुवा, असं का म्हणत नाही तुम्हाला मग? अरे बघून आम्हाला वाईट वाटतं. श्रद्धा ठेवायची, श्रद्धा ठेवायची, अंधश्रद्धा ठेवू नये, धर्मकांड पाखंडपणा ठेवू नये. श्रद्धा ठेवावी, दोन हात जोडावे, आपल्या मनात काही ते नक्की मागावं.
दान करावं, पुण्य करावं, गरिबाची मदत करावी, अडलेल्यांना अडलेल्या लोकांची मदत करावी, हेच आहे खरं श्रद्धा. याच्यानेच देव खुश होतो, याच्याने नाही खुश होत. तुम्हाला पकवानाचा एवढा मोठा भोग चढवलेला आहे, पैसे चढवलेले आहे, पेढीची बॉक्स चढवलेले आहे, मला तुम्ही एवढं गाजा वाजत बसवलेले, याच्याने नाही खुश होत रे बाळा. ते पंचपक्वान जर गरिबाला खाऊ घातले ना, त्याचं पोट उपाशी, त्याच्या पोटात कावळे कुरकुर करताय आणि ते पंचपक्वान जर गरिबांच्या पोटात गेले ना, याच्याने देव खूप आनंदी होणार. ही खरी खरी श्रद्धा असते. ही श्रद्धा करणार नाही, हे काम तुम्ही करणार नाही, पण तुम्हाला हे मग नक्की माहिती की गणपतीला 10 दिवस मग सारा त्याची डेकोरेशन करायची, गणपतीचे स्वागत करायचं, पूजा आराधना करायची 10 दिवस, आणि नंतर उठवण्याच्या वेळी त्याची अशी विटंबना करायची घाण प्रकारे. जसं एखाद्या बाळाला आपण जी खेळणी घेतो ना, बाळ मन भरेपर्यंत खेळतो आणि ते बाळ कसं खेळणी इकडं टाकतो, तिकडे टाकतो, इकडे फेकतो, पाय खाली घेतो. त्या प्रकारे गणपतीच्या बाबतीत तुम्ही केले. लालबागच्या गणपतीला दर्शन घ्यायला जातात गोरगरीब, 15-15 घंटे वेटिंगवर उभे राहतात दर्शनासाठी. एक VIP line असती, तर एक गरिबांची लाईन असती, साधी मिडल क्लास लोकांची, गरीब लोकांची, आणि काही VIP line असते तिकडे अंबानीसारखे लोक, सेलिब्रिटी, पॉलिटिक्स हे सगळे येतात. त्यांचे स्वागत केलं जातं, त्यांच्यासोबत फोटो काढले जातात, त्यांना मन भरेपर्यंत तिकडे ते थांबतात, पूजा करतात, पाया पडतात. तेही माणसं आहे आणि हे गोरगरीब पण माणसं आहे. पण फरक कुठे आहे? इकडं फरक कुठला आहे? इकडचा आहे हा फरक, पैशांचा. अरे गणपती तर एकच आहे ना, की लालबागच्या गणपतीला 2 सोंडे, घरच्या गणपतीला 1 सोंडे, मंडळाच्या गणपतीला 3 सोंडे, असं तर काही वेगळं नाही ना. गणपती एकच आहे ना, फक्त त्याला नटवलेले कपड्यांनी वेगवेगळ्या प्रकारे नटवलेले, पोशाखांनी, कपड्यांनी किंवा ठोप्यांनी वेगवेगळ्या प्रकारे नटवले, पण गणपती एकच आहे ना.
तुम्ही घरातही जी मनोभावे पूजा करणार, मागणार, ती गणपतीपर्यंत पोहोचणार आहे घरच्या पण. आणि लालबागच्या गणपतीचे दर्शन घ्यायला जाणार तरी तिकडेही जे मागणार ते गणपतीपर्यंत पोहोचणार आहे. मग तिकडं तर तुम्हाला पहिली गोष्ट ते मिडल क्लास नॉर्मल लोकांना, गरीब लोकांना तर तिकडं उभं राहण्याची परवानगी नसते. 2 सेकंड नाही झाले की मान खाली टेकली नाही की लगेच ढकलतात, मान खाली टेकली नाही की लगेच ढकलतात. मग कोण काय विचारांनी तुम्ही दर्शन घ्यायला जाताय लालबागच्या गणपतीचं? गणपती तर घरी पण आहे, गणपती मंडळात पण आहे, गणपती मंदिरात पण आहे. मग लालबागच्या गणपतीचं दर्शनच का? गणपतीने तर विभागणी नाही केली, विभागणी तर तुम्ही केली माणसाने. ह्याच्यात पण VIP दर्शन घ्यायचं म्हणजे गणपतीमध्ये विभागणी कशी केली आहे? हा गरिबाचा गणपती, हा थोडीशा श्रीमंताचा गणपती, हा अतिश्रीमंताचा गणपती, हा VIP Ganpati. विभागणी तुम्ही केली ना. तुमची श्रद्धा असेल ना इकडून मनापासून अंतःकरणातून काहीतरी श्रद्धा असेल ना, तुम्ही गणपतीची मूर्ती न बघता जरी हात जोडून पाय पडल्या मनातून श्रद्धेने काहीतरी मागितलं ना तर तिकडे जाऊन पोहोचणार आहे. 15-15 तास तुम्ही वेटिंग करतात, लहान बाळांना पण फेकल्या जाते अक्षरशः. काय ढकलाढुकली होती. हां, कधी तुम्हाला बुद्धी येणार, कधी जागरूक होणार तुम्ही, कधी होणार? गणपतीने येऊन सांगते तुम्ही असं करा का तसं करा. हे तुम्ही निर्माण केलेले ही सगळ्या गोष्टी. विसर्जन कसंही केलं जाते म्हणजे ते बघूनच व्हिडिओ मला खूप लागला, खूप लागला. एक माझ्या तुम्हाला व्हिडिओमार्फत मी फक्त माणूस बनून कोण काय करते या समाजामध्ये, काय घाणपणा करते याच्यावर माझी प्रत्येक व्हिडिओ असणार आहे, ना की कोणता समाज, कोणता धर्म, कोणती जात बघून राहणार आहे. माणूस बनून राहणार आहे आणि माणूस बनूनच बघा. श्रद्धा नसेल ना, नका बसू गणपती, अजिबात बसू नका. आणि मला आता सरकारला हे निवेदन आहे की मोठे साईजचे गणपती मूर्त्या बनवणं पूर्णपणे बॅन झालं पाहिजे. पुढच्या वर्षापासून मोठे गणपती बनवणं पूर्णपणे बॅन झालं पाहिजे. आणि छोट्याच गणपती बसवण्याची परवानगी द्या आणि बनवण्याची परवानगी द्या, सरकारला माझी विनंती आहे. जेणेकरून अशी गणपतीची शेवटच्या दिवशी अशी विटंबना होणार नाही, पाय खाली जाणार नाही आणि अशी पडणार नाही गणपती. सेवेभाई गणपतीची आराधना व्हायला पाहिजे, सेवेभाई त्याची विसर्जनसुद्धा व्हायला पाहिजे. हे मला सरकारला सांगणं ही विनंती आहे आणि सरकारने दक्षता घेतली पाहिजे.
एवढं बोलून मी थांबवते. जय हिंद, जय शिवराय.